THE NEWS LINE, अचूक वेधक.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व माजी नगरसेवक इंद्रजीत गुजर यांच्या मार्गदर्शनाखाली 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त कराडच्या मंगळवार पेठ येथील ज्योतिबा मंदिर परिसरात जिलेबी वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिकांना जिलेबी वाटून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी जयवर्धन देशमुख, जय सूर्यवंशी, कामिल बागवान, यश थोरोडे, ओंकार जाधव, नदीम पालकर, विश्वजित दसवंत व अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी जयवर्धन देशमुख. आज 26 जानेवारी निमित्त इंद्रजीत गुजर कॅप्टन यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शिवसेना, युवसेनातर्फे आज आम्ही कराड शहरात ज्योतिबा मंदिर परिसरात आज जिलबी वाटप ठेवलेले आहे. तरी या जिलबी वाटपात भरपूर प्रतिसाद मिळून शिवसेनेच्या माध्यमातून व युवासेनेच्या माध्यमातून आम्ही घरोघरी घरोघरी जिलबी पाठवतोय आणि 26 जानेवारी निमित्तानं आम्ही आज तोंड गोड करतोय. तरी तोंड गोड करतोय आणि असंच संघटनेत मग आम्ही युवासेनातर्फे अनेक कार्यक्रम असे आम्ही राबवणार आहे आणि या आमच्या मागे इंद्रजीत गुजर कॅप्टन यांच्या मार्गदर्शन राहील आणि असंच आम्ही कार्यक्रम कराड शहरात राबवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
THE NEWS LINE, अचूक वेधक.